म्हणून रमेश बारसकर यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जेवढं काम केलं आपल्या परिसराकरता, आपल्या गरीब बांधवांकरता, आमच्या माता भगिनींकरता जेवढं म्हणून जास्तीत जास्त देता आलं, काही नगरपालिकेच्या पैशातून, काही राज्य सरकारच्या पैशातून, काही केंद्र सरकारच्या पैशातून, आणि जिथं कमी पडेल तिथं स्वतःच्या पैशातून या मोहोळ शहराच्या करता रमेश बारसकरांनी योगदान दिलेलं आहे. हे तुम्हा आम्हाला सगळ्याला मान्य करावं लागेल. रमेश बारसकर हा तुमच्या आमच्यातला बहुजन समाजाचा चेहरा आहे आणि याच गल्लीमध्ये वाढलेला, याच गल्लीमध्ये वावरलेला आणि मोहोळ शहराबद्दलचा नितांत अभिमान असलेला असं व्यक्तिमत्व आहे. तुम्ही पाहिलं असेल की सातत्यानं रमेश बारसकर वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजण आवर्जून उपस्थित असतो. त्याचं कारणच असं आहे, आमचा सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्याशी, त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा असतो. ही निवडणूक अतिशय वेगळी आहे. रमेश बारसकर माझे सहकारी, आम्ही दोघांनी एकत्र एका पक्षामध्ये काम केलंय. राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीची एकत्रित सत्ता आली. ही सत्ता आल्यानंतर सत्तेच्या लोभा लोभापायी काही बोके त्या ठिकाणी घुसायला लागले होते. ते बोके अनगरकरांचे एजंट म्हणून घुसायला लागलेले होते. अनगरकरांच्या एजंटाच्या हातात सत्ता म्हणजे अनगरकरांच्याच हातात सत्ता. लक्षात ठेवा, हे मशालवाले अनगरकरांचे एजंट आहेत एवढं लक्षात ठेवा. हे मशालवाले कारखान्यावर जाऊन पहाटेच्या मिटिंगा करतात, रात्री अपरात्री जाऊन त्यांच्याबरोबर संधान बांधतात. अनगरकरांचा विरोधक म्हणून ज्यांना या मोहोळ शहराने आणि तालुक्याने डोक्यावर घेतलं, ते रातोरात जाऊन अनगरकरांना सामील झाले आणि त्यांच्या बाजूने निवडणुका लढवून जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा पोहोचले. रमेश बारसकर म्हणाले ते अगदी खरं आहे. मागचे पन्नास वर्ष अनगरकरांच्या ताब्यामध्ये या संपूर्ण मोहोळ तालुक्याची सत्ता, म्हणजे मोहोळ तालुक्याची सत्ता असताना या मोहोळ शहराच्या करता अनगरकरांनी काय केलं? अरे लांब सोडून द्या, या मागच्या पाच वर्षामध्ये यशवंत मानेनं या मोहोळ शहराच्या करता काय केलं याचं उत्तर विचारलं, यांच्याकडे उत्तर द्यायला जागा नाही. माझंही लहानपण या मोहोळ शहरामध्ये गेलेलं आहे. मगाशी त्या वार्डात बोलत असताना मी सांगितलं, नागनाथ गल्लीमध्ये आम्ही इकडे तिकडे खेळायला असायचो.
त्यावेळेला सात आठ वर्षाचा दहा वर्षाचा असताना जसं कळतंय, नेताजी पहिल्यांदा मराठी शाळा, त्याच्यानंतर नेताजी प्रशाला, आणि त्याच्यानंतर कॉलेजला जरी बाहेर गेलो असलो होतो तर मोहोळच होते. आठ वर्षाचा होतो, आता अठ्ठेचाळीस वय झालं माझं. चाळीस वर्षामध्ये मोहोळ जसेच्या तसं राहिलं. जे काय झालं तर मोहोळचा रस्ता एवढाच होता, मेन रस्ता मध्यवर्ती. या रमेश बारसकरांनी शपथ खाल्ली आणि स्वतःच्या पैशानं तो रस्ता करून दिला म्हणून किमान तो मोठा रस्ता तरी झाला. आता आठ वर्षापूर्वी केलेला, किती वर्ष झाली त्याला, नऊ वर्षापूर्वी केलेला रस्ता, आणि आता हे टीका करतात, बघा त्या रस्त्यावर खड्डे पडलं. अरे लाजा तरी वाटले पाहिजे, तुम्ही केलेला रस्ता सहा महिन्यातच खड्डे मोठा खड्डे पडलं. म्हणजे पावसाळ्यामध्ये त्या खड्ड्यामध्ये एवढं पाणी साचलं, लोक गाडी थांबवून भांग पडायची त्या खड्ड्यात बघून. आणि खोटं सांगत नाही, माझं घर जिथं आहे त्या घराच्या कडेला कॅनलच्या कडेला एक रस्ता केलाय, सहा महिने झाले बघा, सहाच महिने, एक कोटी छत्तीस लाख रुपये घालवलं त्या कॅनलच्या कडेच्या रस्त्याला. आता जाऊन बघा, मध्यंतरी अशी भाषणात टीका केल्यावर खड्डे बुजवायला चालू झालं परत. रमेश बारसकरला नऊ वर्षापूर्वी केलेल्या कामाचा जाब तुम्ही आज विचारता, अरे सहा महिन्यापूर्वी केलेलं काम तुमचं रस्त्यावर शिल्लक राहिलं नाही, एवढा भ्रष्टाचार तुम्ही लोकांनी केला. आणि त्यामुळं या मोहोळ शहरामध्ये या अनगरकरांना पुन्हा आपल्याला घुसू द्यायचं नाही. आमदारकीच्या निवडणुकीमध्ये एक एक खांबी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ दिली. पिपटॉप म्हणाले काही काळ तिथल्या भागातील काही लोकांनी अनगरकरांना साथ दिली असेल, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साडेबारा हजार मतांचा लीड तुम्ही राजू खरेंना दिला. आणि त्या राजू खरेंनी आमदार व्हायच्या आधी शहात्तर दिवस सतरा टँकरने आमच्या मोहोळ शहरातल्या लोकांना दुष्काळामध्ये पिण्याचं पाणी पुरवलं. आमच्या आया बहिणींना पन्नास रुपयाला घागर विकत घ्यावी लागत होती. त्या काळामध्ये राजू खरे यांनी फुकट सगळ्यांना पदरच्या पैशाने जवळपास अडीच महिने पाणी पुरवलं. आता आमच्या नगराध्यक्षा सिद्धी वस्त्रे उद्याच्याला घरी गेल्या, त्यांच्या गेल्या गेल्या तांब्यामध्ये पाणी आणून देतील, ग्लासभर पाणी देतील. पण जर कमळाच्या नगराध्यक्षा आमच्या क्षीरसागरताई नगराध्यक्ष झाल्या आणि जर तुम्ही घरी गेला तर ग्लासामध्ये पाणी येईल का दारू येईल? तांब्यामध्ये दारू येईल आणि ग्लासामध्ये पाणी येईल, पाणी घालून प्या. मग तुम्हाला पिण्याचं पाणी देणारा नगराध्यक्ष पाहिजे का तुम्हाला दारू पाजून तुमचा घरदार प्रपंच उद्ध्वस्त करणारी नगराध्यक्ष पाहिजे? याची निवड देखील आपल्याला या निवडणुकीत करावी लागणार आहे. कशाच्या जीवावर पैसा उभारलाय, कशाच्या जीवावर साम्राज्य उभारलाय, कशाच्या जीवावर प्रॉपर्टी केलेल्या आहेत. अरे दारू पाजून लोकांचे संसार उद्ध्वस्त करून तुम्ही त्या ठिकाणी आज लोकांच्याकडे मतं मागायला जाणार. आमच्या अण्णाभाऊ साठे नगरमध्ये घराघरामध्ये याच लोकांनी पाजलेली दारू मिळते म्हणून आमचे संसार उद्ध्वस्त होतात, म्हणून आमची घरदारं उद्ध्वस्त होतात, म्हणून आमची गरिबी हटत नाही, म्हणून आमच्या लोकांना रोजगार मिळत नाही. आमच्या आया बहिणींच्या मनस्तापाचं कारण तुम्ही पाजलेली दारू आहे. तुम्ही दारूचे धंदे करणार, तुम्ही दारूची दुकानं चालवणार आणि आमच्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त करून त्या मिळालेल्या पैशाच्या जोरावर लोकांची मतं विकत घेऊन तुम्ही या मोहोळ शहराचा कारभार ताब्यात घेणार. त्यांच्या हातात जर कारभार दिला तर गल्ली गल्लीमध्ये आम्हाला आरो प्लांटची गरज आहे, आम्हाला शुद्ध पाण्याची गरज आहे. गल्ली गल्लीमध्ये शुद्ध दारू मिळायला सुरुवात होईल. पहिल्या दारूची तर गल्ली गल्लीमध्ये आरो प्लांटची गरज आहे, गल्ली गल्लीमध्ये दारूची गरज नाही. त्यामुळं एकदम शुद्ध शुद्ध पाणी आमच्या सिद्धी वस्त्रांच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतं. आमच्या दोन्ही काही आमच्या अल्पसंख्याक समाजातले, आमच्या मुस्लिम बांधवाच्या संदर्भामध्ये निश्चितपणे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. या मोहोळ शहरामध्ये अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणावर आहे. विचार करा, या अल्पसंख्याक समाजाला सुरक्षितता कोण देऊ शकतं? आमचे नेते अजितदादा पवार यांनी ठामपणे पुरोगामी विचार महाराष्ट्रासमोर ठेवला. उमेश पाटील रमेश बारसकर यांच्या सोबत आहेत, म्हणजे अजितदादा देखील त्यांच्या सोबत आहेत, एवढं लक्षात ठेवा. या महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये माझ्या अल्पसंख्याक समाजाकरता जेवढा निधी आजतागायत दिला गेला नाही तेवढा अजितदादाच्या माध्यमातून माझ्या मौलाना आझाद विकास महामंडळाच्या करता निधी दिला गेलेला आहे. आमच्या कुरेशी समाजातल्या जनावरांचा व्यापार व्यवसाय करणाऱ्यांना त्या ठिकाणी गोरक्षकच्या गोरक्षकाच्या माध्यमातून त्रास देण्याचा आणि लुटण्याचं काम चाललेलं आहे. त्यांच्या गाड्या अडवल्या जातात, गाड्या फोडल्या जातात, यांना मारहाण केली जाते.
आज या ठिकाणी आमच्या हातामध्ये तुम्ही जर सत्ता या मोहोळची दिली, आमच्या अल्पसंख्याक समाज बांधवांच्याकडे डोळे वटारून सुद्धा बघण्याची हिंमत कोणाची होणार नाही. असं सुरक्षा कवच अजितदादाच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुमच्या भोवती उभा करू, एवढा शब्द आपल्या सगळ्यांना आम्ही या, या ठिकाणी उपस्थितांच्या माध्यमातून देऊ शकतो. अण्णाभाऊ साठे नगर या नगराचं नाव आहे. आम्हाला अण्णाभाऊ साठेंचा अभिमान आहे, कारण या गरीब समाजाला स्वाभिमान देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार साथीला घेऊन अण्णाभाऊ साठे यांनी त्या ठिकाणी निर्माण केला. अनगरकर नेते राजन पाटील ज्यावेळेला इथं प्रचाराला आले, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून गेले, तिथं उभं राहिले, परंतु गाडीतून उतरून अण्णाभाऊ साठेंना हार घातला नाही, एवढं लक्षात ठेवा. एकोणीस फेब्रुवारी, एक एक ऑगस्ट. हा, अहो ही तर लय लांबची गोष्ट आहे. रमेश बारसकर सांगतात अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि यांचे पिताश्री बाबुराव अण्णांची जयंती एका दिवशी आहे. बाबुराव अण्णांची जयंती साजरी करतात, परंतु या आमच्या मातंग समाजाला स्वाभिमान अभिमान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या दलित बांधवांना स्वाभिमान देणारे अण्णाभाऊ साठे यांची जयंती हे लोक साजरी करत नाही. माझं आपल्याला आव्हान आहे, या पुढे जर कमळाचं मत मागायला कोण आला तर यांना पायतानातलं काळाजन हितनं हाकलून लावायचं. ज्यांना आमच्या अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल अभिमान नाही त्यांना आमच्याकडे येऊन आमच्या अण्णाभाऊ साठे नगरात मत मागण्याचा अधिकार नाही. आज कमळामध्ये गेलेले आहेत. कमळवाल्यांना आमच्या मुस्लिम बांधवाची अलर्जी आहे. हा भारत देश आहे. जसं झाशीच्या राणीने योगदान दिलेलं आहे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, तसं बेगम हजरत महल सुद्धा या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलेलं आहे. जसं पंडित नेहरूंचं स्वातंत्र्य योगदान आहे, महात्मा गांधीचं आहे, भगतसिंगाचं आहे, तसं मौलाना आझाद यांचं सुद्धा या स्वातंत्र्याच्या करता योगदान आहे. ते फाशी गेलेलं फाशी गेलेले भगतसिंगांच्या बरोबर काय तिघ जण फाशी गेले,
राजगुरू आणि सुखदेव.
हम्म कुर्बान हुसेन भगतसिंगांच्या बरोबर फाशी नाही नाही सोलापूरला कुर्बान हुसेन. माझ्या मुस्लिम समाजातल्या बांधवांनी सुद्धा देशाकरता योगदान आणि बलिदान दिलेलं आहे. आपण सर्व धर्म समभाव म्हणून त्या ठिकाणी राहतो. कुठल्याही जातीचा धर्माचा द्वेष हा कायम त्या समाजाच्या मध्ये विभागणी करून तुमच्या आमच्या शहराला मागे घेऊन जाण्याचं काम करतो. आता अनगरकर गेल्यात भाजपमध्ये, आता ते कट्टर हिंदुत्ववादी विचाराच्या पक्षामध्ये गेलेले आहेत. कट्टर हिंदुत्ववादी. आमच्या मुसलमान मुस्लिम समाजाचं पाणी त्यांना चालत नाही. आता बघा जरा, मटण कुठनं घेऊन जाणार आहेत घरी खायला. आता मतासाठी पाया पडायला, लोटांगण घालायला. माझ्या मुस्लिम बांधवांनी लक्षात ठेवायचं, राजन पाटील कमळामध्ये गेलेला तरी कमळाचा नगराध्यक्ष होणार आहे. माझ्या मुस्लिम समाजाच्या पाठीशी अजितदादा उभं राहणार का उद्या त्याला कमळवाला राजन पाटील उभं राहणार, याच्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा. पाठिंबा अजितदादा देणार, कमळवाल्यांचे नेते आमच्या मुस्लिम समाजाला कधी पाठिंबा देणार नाहीत, मुस्लिम समाजाला कधी पाठीशी उभं राहणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. मुळातच या लोकांना ह्या मोहोळ शहरामध्ये आपण पाय ठेवून दिलं नाही पाहिजे. हे उमेश पाटलाचं शहर आहे, हे माझं गाव आहे, हे रमेश बारसकरचं गाव आहे, बुमटू आप्पाचं गाव आहे, सुमितचं गाव आहे, हे तुमचं गाव आहे, हे आमचं गाव आहे, हे अनगरकरांचं गाव नाही आहे. त्यांच्यासाठी हे दुश्मन गाव आहे, एवढं लक्षात ठेवा. या लोकांना इथं येऊ द्यायचं नाही आहे. अरे त्या अनगरमध्ये आज तक सत्तर वर्षामध्ये निवडणूक होऊ दिली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मताचा अधिकार दिला, आम्हाला निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार दिला. या ठिकाणी टाटाला, बिर्लाला, अंबानीला, अदानीला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. आणि आमच्या अण्णाभाऊ साठे नगरमध्ये गटार साफ करणाऱ्या आमच्या कामगाराला सुद्धा तेवढाच मताचा अधिकार आहे. गरीब असो श्रीमंत असो, या ठिकाणी प्रत्येकाला निवडणुकीला उभं राहण्याचा आणि मत देण्याचा अधिकार आहे. तुमच्या हातामध्ये मताचा अधिकार आहे, म्हणून आम्ही तुमच्याकडं हात जोडत तुमच्या मताला किंमत आहे म्हणून तुमच्यापाशी मतं मागायला येतो. आम्ही तुमच्याकडे मतं मागायला आलोच पाहिजे, म्हणून ही लोकशाही आहे. राज्यघटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती व्यवस्थाच करून दिली. आम्हा पुढाऱ्यांना माज आणि मस्ती नाही आली पाहिजे, कारण आम्हाला दर पाच वर्षांनी तुमच्या पुढे मतं मागायला यायचं आहे. आम्ही जर माज आणि मस्ती केली, पुढच्या वेळेला आम्ही आलो मतं मागायला, तुम्ही पायातली चप्पल काढणार आहे, माझ्या दारात यायचं नाही म्हणून सांगणार आहे. जर आम्ही माज आणि मस्ती केली तर आम्ही तुमच्या पुढे हात जोडत आलं पाहिजे आहे. हीच व्यवस्था अपेक्षित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. परंतु यांच्या गावामध्ये सत्तर वर्षात निवडणूक झाली नाही, म्हणून यांच्या लोकांना हात जोडत यांच्या पाया पडत जावं लागतं. अनगरकरांच्या हातात जर मोहोळची नगरपालिका दिली तर उद्याच्याला तुम्हाला पाणीपट्टी भरायची असेल तिथं जाऊन तर पहिल्यांदा तिथं अनगरला जावं लागेल, यांच्या नागदोऱ्या काढाव्या लागतील. नो ड्यू सर्टिफिकेट काढण्यासाठी, कुठलाही दाखला काढण्यासाठी, घराचा उतारा काढण्याच्या करता, घरकुल पाहिजे असेल त्याच्या करता, अपंगाला काही पाहिजे असेल तर त्याच्या करता, नगरपालिकेत कुठलंही काम असेल तर तिथं जायचं असेल पहिल्यांदा अनगरला जाऊन डोकं टेकावं लागेल. त्यांचा माणूस झाला तरच तुम्हाला किंमत आहे, तरच तुमचं काम होणार आहे. बघा त्या अनगरला त्या उज्ज्वला थिटेने बंड केलं तर तिचं किती हाल केलं.
त्यांच्या गावातली तिच्या सासऱ्यानं चाळीस वर्ष अनगरकरांची सेवा केली, तिच्या नवऱ्यानं आयुष्यभर त्याची सेवा केली आणि तिच्या पोराला फक्त शिवजयंतीमध्ये काही लोकांनी डोक्यावर घेतलं म्हणून त्याला बेदम मारलं, त्याच्यावर अॅट्रॉसिटीची खोटी केस केली, त्याच्या शाळेच्या दाखल्यावर अॅट्रॉसिटी याच्यावर झाली आहे, ह्याला पोलीस केस झाल्यामुळे कुठं सुद्धा ह्याला ऍडमिशन देऊ नका. शाळेच्या दाखल्यावर लिहिलं. शाळेचा दाखला म्हणजे काय सातबारा आहे का तुमच्यावर बोजा लावायला? त्या पोरा पोराचं आयुष्य बर्बाद केलं. मला सांगा, तुमच्या एखाद्या मुलाचं दहावीचं बारावीचं वर्ष जर कोणी घालवलं तुम्हाला किती राग येईल? एखाद्या आईला किती राग येईल की आपल्या पोराचं बारावीचं वर्ष वाया अनगरकर पाटलांनी वाया घालवलं. ती बाई पेटून उठली, निर्धार केला, अनगरकरांच्या उभा विरोधात उभी राहिली, तिनं धाडस केलं. जर एका महिलेचं, विधवा महिलेचं एक मुलगा आणि विधवा महिला काय करू शकणार आहे पाटलाचं, परंतु तिच्या विरोधामध्ये सगळ्या रस्त्यानं फौज उभा केली, तिला उमेदवारी अर्ज भरू दिला नाही, भरला तर बाद केला. जर या अनगरकरांच्या हातामध्ये चुकून जर उद्याच्याला सत्ता गेली तर पुढच्या वेळेला निवडणुकीला उभं राहू इच्छिणाऱ्या तुमच्या आमच्यापैकी सगळ्यांना पोलीस संरक्षणात अर्ज भरायला जायला लागेल. पाणीपट्टी भरलेली असेल तरी सुद्धा त्याला पाणीपट्टी भरल्याचा दाखला मिळणार नाही, घरपट्टी भरल्याचा दाखला मिळाल मिळणार नाही. म्हणजे हे नसेल तर निवडणुकीलाच उभं राहता येणार. ज्या लोकांनी पंडित देशमुखांचा खून या मोहोळमध्ये केलेला आहे, पंडित देशमुखाचा मर्डर त्या बाळाराजे पाटलांनी केला, विरोधात जाईल त्याला संपवण्याचं कारस्थान केलं, त्या पंडित देशमुखांना श्रद्धांजली म्हणून या मोहोळचा पुढचा नगराध्यक्ष धनुष्यबाणाचा झाला पाहिजे. पंडित देशमुखांनी शेवटचा श्वास घेत असताना त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण होता. त्यांचे बंधुराज पिप्टोराज पिप्टोआप्पा देशमुख इथं उपस्थित आहेत आणि म्हणून धनुष्यबाणाचा तिथे नगराध्यक्ष झाला पाहिजे. आज आम्ही माझा मी जिल्हाध्यक्ष घड्याळाचा असताना सुद्धा मोहोळ शहर हे शिवसेनेच्या अस्मितेचं शहर आहे. या शिवसेनेनं, मोहोळ तालुक्यामधल्या शिवसेनेनं या अनगरकरांच्या अन्याय अत्याचाराच्या पुढे कधी गुडघे टेकले नाही. या मोहोळ शहरामध्ये शिवसेनेनं योगदान दिलेलं आहे, परंतु शिवसेनेच्या नेत्यांनी मात्र अनगरकरांची एजंटगिरी केलेली आहे. जर त्यांना पंडित देशमुख यांच्याबद्दल आस्था असती तर या मशालवाल्यांनी पंडित देशमुखच्या लेकराचं तिकीट कापलं नसतं. त्या पंडित विकी देशमुख, पंडित देशमुखचं लेकरू त्या पंडित देशमुखानं मोहोळसाठी जीव दिला, बलिदान दिलं, त्याच्या पोराला हे मशालवाल्यांनी अनगरकरांचं ऐकून तिकीट दिलं नाही. त्यामुळे हे मशालवाले अनगरकरांचे एजंट आहेत, तुतारीवाले अनगरकरांचे एजंट आहेत, हळदवाले अनगरकरांचे एजंट आहेत आणि कमळवाले स्वतः अनगरकर आहेत. या सगळ्याला एका माळेमध्ये लक्षात घ्या. फक्त धनुष्यबाण, जिथं उमेश पाटील उभा आहे, जिथं रमेश बारसकर उभा आहे, जिथं राजू खरे उभा आहे, जिथं बिट्टू अप्पा उभा आहे, तोच फक्त खरा अनगरकरांचा विरोधक आहे, तोच खरा प्रामाणिकपणे नागनाथ महाराजांची शपथ घेऊन आम्ही सगळे सांगतो, आम्ही कुणी अनगरकरांना मॅनेज होणाऱ्यापैकी नाही. हे सगळे मॅनेज झालेले अनगरकरांचे एजंट आहे. तुतारीला मत दिलं तर ते कमळाला जाणार आहे, हाताला मत दिलं कमळाला जाणार आहे. त्यामुळं चुकून सुद्धा आपण या अनगरकरांच्या विरोधात मत देतोय म्हणून तुतारीला मत देऊ नका, म्हणून हाताला मत देऊ नका, कमळाला तर अजिबातच देऊ नका. एकमेव धनुष्यबाण उमेश पाटलाचा या ठिकाणी या मोहोळमध्ये तुम्हाला जर वाटत असेल की अनगरकरांना पुरून होणारा हा पट्ट्या उमेश पाटील हा जर त्या ठिकाणी विश्वासानं तुमच्या पाठीशी उभा राहणार असेल, या उमेश पाटलाच्या पाठीशी उभा राहायचं असेल तर धनुष्यबाणाच्या पाठीशी उभा राहा. ही सगळी माणसं ही माझी माणसं आहेत, ही मी त्यांच्या मागे आहे, ते माझ्या पाठीमागे आहेत, हे माझे साथीदार आहेत, मी त्यांचा त्या ठिकाणी सहकारी आहे. असं एवढंच लक्षात ठेवा. आम्ही सगळेजण मिळून या मोहोळ शहराच्या करता, तुमच्या स्वाभिमानाकरता, पंडित देशमुखांच्या बलिदानाकरता धनुष्यबाण या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. नगराध्यक्ष धनुष्यबाणाचा, दोन्ही नगरसेवक धनुष्यबाणाचे, वीसच्या वीस नगरसेवक धनुष्यबाणाच्या माध्यमातून या मोहोळ शहरामध्ये निवडून द्या, नगराध्यक्ष धनुष्यबाणाचा निवडून द्या. अनगरकरांना या मोहोळमध्ये पाऊल ठेवायची जागा राहिली नाही पाहिजे अशी व्यवस्था या ठिकाणी करा. हे आमचे उमेदवार आहेत, यांना ताकदीनं तुम्ही सगळ्यांनी निवडून द्या. या लोकांना या सिद्धी वस्त्रला मत म्हणजे उमेश पाटलाला मत आहे, या ठिकाणी आमच्या जाधवला मत म्हणजे आमच्या उमेश पाटलाला मत आहे, या ठिकाणी आमच्या या शबनम ताईला मत म्हणजे उमेश पाटलाला मत आहे. मला मत म्हणजे अनगरकरांच्या विरोधातलं मत आहे, मला मत या लोकांना मत म्हणजे उमेश पाटलाला, तेच रमेश बारसकरला, तेच पिप्टू अप्पाला आहे, तेच सुमितला आहे, ते इथं बसलेल्या प्रत्येकाला आहे. तुमचं मत तुम्हालाच आहे, तुमच्या स्वाभिमानाला एवढं लक्षात ठेवा. मत विकलं गेलं नाही पाहिजे. उद्या चला तीन तीन हजार रुपये मताला दिले जाणार आहेत. तीन तीन हजार रुपये मी तुम्हाला आकडा सुद्धा सांगतो. आता आकडा सांगितल्यामुळे कदाचित पाचशे रुपये वाढतील. चार हजार देऊ द्या मताला, नाही तर पाच हजार रुपये देऊ द्या, बिलकुल चिंता करायची नाही. आलेली लक्ष्मी जी आहे ती अजिबात तिला नाराज करायचं नाही. कोण तुमचं पैसे कुणा कोण घरचं घर जळण जाळून देत नाही. अनगरकर दोन ट्रॅक्टर मग म्हणजे एका टनाला साडेतीनशे किलोचा काटा आणतात. माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे पुरावा आहे, मी खोटं बोलत नाही. एका शेतकऱ्याने बाहेर प्रायव्हेट मध्ये वजन काटा केला उसाच्या ट्रॅक्टरचा, तिथं गेला साडेतीनशे किलो, एकवीसशे किलो, बावीसशे किलोचा खरा काटा होता, म्हणजे त्याचं वजन. अनगरला गेला नाही नाही साडे सतराशे निघलं. इंडियन शुगरला गेला अठराशे निघलं, आणि त्या सावंत या कारखान्यात गेला एकवीसशे निघलं, तिथं बी शंभर किलो कमीच निघलं. म्हणजे हे काटा चोरून पैसे आणलेले आहेत.
ब्लॅकनं साखर विकून पैसे आणलेले आहेत. चार हजार देऊ द्या ना तर पाच हजार देऊ द्या, काय कोणाचं घरचं घर जाळून कोण देत नाहीये तुम्हाला. आम्हाला प्रामाणिकपणे या मोहोळची सेवा करायची आहे. इथले रस्ते चांगले करायचे, दुतर्फा लाईट करायची आहे, इथली कचऱ्याची व्यवस्था करायची आहे, या ठिकाणी गटरी व्यवस्थित करायच्या आहेत. तुमच्या मुलाबाळांच्या करता एमपीएससी आणि युपीएससीच्या करता अभ्यासिका चालू करायची आहे. या भागातल्या महिलांना आम्हाला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे. रमेश बारसकरनं अडीच वर्षात जेवढं शक्य तेवढं केलं. पुढचा काळ त्यांच्या ताब्यामध्ये द्या, पुढचा काळ आमच्या सिद्धीच्या ताब्यात द्या, आमच्या धनुष्यबाणाच्या ताब्यात द्या. धनुष्यबाणाकडे दिलं म्हणजे राष्ट्रवादीकडे दिल्यासारखं आहे. अजितदादा अर्थमंत्री आहेत, लागेल तेवढा पैसा इथं देऊ. राजू खरे आमदार आमच्या बरोबर आहेत, आमदार आमचा आपला आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही असा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.